नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Life Of Utkrushti या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी संध्याकाळचा ब्लॉग शेअर करणार आहे. सकाळी आज झाडांना पाणी दिलं गेलं नव्हतं, त्यामुळे मी संध्याकाळी झाडांना थोडं पाणी देत आहे. झाडांना पाणी दिल्यानंतर थोडासा चहा ठेवला. चहा ठेवत होती त्याच वेळेस उत्कर्ष माझ्याकडनं बोरं मागत होता. मी त्याला बोर दिलं, पण त्याचं वेगळंच चालू होतं. त्याने थोडंसं खाल्लं आणि तो मला सांगत होता की माझ्या टीचरने मला असं सांगितलं आहे की बोराची साल काढायची आणि मग ते खायचं. एखादी गोष्ट स्वतःच्या मनाची सांगायची असेल तर कोणाचंही नाव लावून ते आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात. पण मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती की बोराची साल काढून नाही खात बाळा, तू एकदा खाऊन तर बघ, तुला छान लागेल. आणि आता त्याच्या रिॲक्शनवरून तुम्हीच बघा की त्याला ते छान लागलेलं आहे की कसं लागलेलं आहे. लहान मुलांना आपण कितीही एखादी गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न केला तर ते काही ऐकत नाही, ते मात्र त्यांच्या मनाचंच करतात, हो की नाही? पण त्यांच्या या लहान सहान गोष्टींमध्ये एक वेगळीच मजा असते, नाही का मैत्रिणींनो? उत्कर्षशी गप्पा मारता मारता इथे चहाही छान उकळला गेलेला आहे. आता मी चहा छान एन्जॉय करते. चहा घेतल्यानंतर सगळे कपडे मी काढून आणले आणि कपडे छान शॉर्टिंग करून वेगळे करून घेतले, म्हणजे ऐन वेळेला फजिती होत नाही.
मैत्रिणींनो, मी तुमच्याबरोबर एक छोटीशी टीप शेअर करणार आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना ही टीप माहीतही असेल, परंतु ज्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते. टीप लहानशी आहे, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ती खूप फायदेशीर ठरते आणि मीही त्याचा अनुभव घेतलेला आहे. बरेचदा काय व्हायचं की मी सॉक्स धुवून तर ठेवायची, परंतु त्याची पद्धत वेगळी असल्यामुळे जेव्हा मला काम लागायचं त्यावेळेस फक्त एकच सॉक्स मला सापडायचं. त्यावेळेस मग मी सॉक्सची अशा पद्धतीने घडी करण्याची पद्धत सुरू केली आणि त्याचा मला खूप फायदा झाला आहे. संध्याकाळची देवपूजा करून घेतली आणि आज थोडं मला गणपतीच्या मंदिरात जायचं होतं, त्यामुळे तयारीला लागलो. लहान मुलं शांततेत तयारी करून घेतील असं तर काही कधी होत नाही. त्यांच्या मागे मागे पळून आपल्याला त्यांची तयारी करून घ्यावी लागते आणि त्यांची विनाकारणची बडबडही आपल्याला ऐकून घ्यावी लागते. इथे तो पावडरच्या डब्याशी खेळत होता, परंतु आता कुठं ठेवला तीच त्याची शोधाशोध चालू होती. उत्कर्षची तयारी करून दिल्यानंतर मीही माझ्या तयारीला लागली, परंतु उत्कर्षला काही माझ्या हातची तयारी आवडली नाही, त्यामुळे त्याचं नवीन तयारी करणं सुरू होतं. मी त्याला सांगत होती, अरे बाळा, मी तुला तयारी करून दिलेली आहे, पण तो कुठं ऐकायला तयार होता. हे बघा उत्कर्षच्या तयारी करण्याची गंमत. पावडर लावल्यानंतर आता तो मला दाखवत आहे, बघ मम्मी, मी किती छान पावडर लावली. आता केसही त्याला नवीन विंचरायचे होते आणि कंगवा तुम्ही कुठं ठेवून देतात असं त्याचं विचारणं चालू होतं. मी त्याला सांगत होते, बाळा मी तुझे केस विंचरून दिले, पण हे बघा तो काय दाखवत आहे, बघ तू कसे विंचरून दिले, तू व्यवस्थित विंचरलेले नाही. लहान मुलांना समजवण्यापेक्षा त्यांना त्यांच्या मनाचं करू दिलेलं बरं, कारण नाहीतरी ते आपलं काही ऐकत नाही. इथे उलट्या सुलट्या ठेवल्या गेलेल्या वस्तूंना मी नीट करून घेत आहे.
इथे उत्कर्ष मंदिरात जाण्यासाठी शूज घालत आहे आणि त्याचबरोबर त्याच्या गप्पाही चालू आहेत. गप्पांचा विषय असा आहे की त्यांना गार्डनमध्येही जायचं आहे. पण संध्याकाळ झाल्यामुळे आम्ही फक्त मंदिरातच जाऊन आलो, कारण घरी येऊन मग स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. मूषक राजांच्या कानांमध्ये जर आपण आपली एखादी इच्छा सांगितली तर ती ते गणपती बाप्पांपर्यंत पोहोचवतात. ही गोष्ट सृष्टीला थोडीशी कळलेली आहे, त्यामुळे तिचं तेच चालू आहे. पण उत्कर्षलाही ही गोष्ट जाणून घ्यायची होती, त्यामुळे तो तिच्या दीदीला विचारत होता. मग सृष्टीने तिच्या भाषेत त्याला सांगितलं की तुला जर एखादी वस्तू पाहिजे नसेल तर तू मूषक राजांना सांग, मग मूषक राजा ती गोष्ट गणपती बाप्पांपर्यंत पोहोचवतील आणि मग तुझी इच्छा पूर्ण होईल. आणि उत्कर्षला गाड्या खूप आवडतात, त्यामुळे तो मूषक राजांच्या कानांमध्ये गाडी पाहिजे असं सांगत आहे. त्याच्या कल्पनेशक्तीप्रमाणे त्याला असं वाटलं की तिथे जे चरणकमल ठेवलेले आहे तिथे पण इच्छा जर सांगितली तर आपली इच्छा पूर्ण होते. त्यामुळे तो तिथे जे चरणकमल ठेवलेले आहेत तिथेही स्वतःची इच्छा सांगत आहे. किती निरागस असतात ना लहान मुलं. इथे गणपती बाप्पांच्या लहान मूर्तीची मी इथे पूजा करून घेत आहे. मंदिरात आल्यावर खरंच मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांतता मिळालेली असते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या आशीर्वादानेच होत असते. तर गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य प्रदान करो हीच इच्छा.